नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Margashirsh महिन्याची पूजा मांडणी कशी करायची असते, तसेच यावर्षी म्हणजे 2025 या साली Margashirsh गुरुवार किती आहेत, ते कोणत्या तारखेला आहेत हे सुद्धा आपण पाहणार आहोत. तसंच पूजा करताना आपण कोणता मंत्र जप करायचा आहे हे सुद्धा पाहणार आहोत. अशा छोट्या मोठ्या सगळ्या गोष्टी आपण ध्यानात घेऊन हा व्हिडिओ तयार केलेला आहे, जेणेकरून आपल्या मैत्रिणींना पूजा करणं सोपं जाणार आहे. तर आता आपण हे पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हे बघा, आता सुरुवातीला आपण असं पूजेचं सगळं साहित्य एकत्र करून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होणार आहे, आपण जेव्हा पूजेला बसतो तेव्हा सारखं सारखं आपल्याला पूजेवरून उठायला लागणार नाही आणि आपली पूजा अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि तीसुद्धा खूप सुंदर आणि कमी वेळेमध्ये आपली मांडणी करून होणार आहे. तर हे बघा, असं सगळं साहित्य आपण कलेक्ट करून घ्यायचं आहे. म्हणजे फळं, हारवेणी, तसंच वस्त्र आपण जी पाटावर मांडणार आहोत, अगरबत्ती, धूप, श्रीयंत्र, डेकोरेशनचं काही तुमचं साहित्य असेल ते, नारळ, मुखवटा, पान सुपारी, असं सगळं साहित्य एकत्र करून घ्यायचं. त्यानंतर पहिल्यांदा जिथे आपल्याला पूजा मांडणी करायची आहे तिथली जागा पूर्णपणे स्वच्छ करायची आहे, पूर्ण घर स्वच्छ करायचं आणि जिथे पूजा मांडणार आहे तिथे आपण असं स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण चौरंग किंवा पाट ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर स्वच्छ धुतलेलं किंवा नवीन कोरं कापड आपण अंथरणार आहोत आणि पूजा करत असताना जेव्हा आपण सुरुवात करतो तेव्हा श्रीम ह्रीम क्लीम ए कमलवासिने स्वाहा असा मंत्र जप करतच आपण पूजा मांडणी करायची. तर सर्वप्रथम कलश कसा तयार करावा ते तुम्हाला मी सांगणार आहे. जे कलश आपण घेणार तो स्वच्छ घासून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये पाणी आपण घेणार आहोत, अर्ध्यापेक्षा जास्त पाणी घ्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण तांदूळ, सुपारी, दुर्वा, नाणं, एखादं फूल असं टाकून घ्यायचं आहे. हळदी कुंकू टाकायचं आहे थोडंसं. त्यानंतर आपल्याकडे जर खाऊची पानं असतील तर खाऊची पानं आपण 5 घ्यायची, ती मांडायची आहेत वरती कलशावरती, किंवा आंब्याची डहाळी आणि त्याचबरोबर तर तुमच्याकडे फळांची पानं असतील अवेलेबल तर ती 5-5 घ्यायची आणि अशा पद्धतीने ती ठेवून घ्यायची. तसंच त्याच्यावरती आपण नारळ ठेवून घेणार आहोत कलशावरती. त्यावरती मी आधीच हळद आणि कुंकवाची 5-5 बोटे उठवून घेतलेली होती किंवा स्वस्तिकसुद्धा तुम्ही काढू शकता. तर मी इथे जी वस्त्र आणलेली आहेत कलश सजवण्यासाठी तर ती मी वापरून इथे कलश सजवणार आहे. तुम्ही नुसतं नारळ मांडूनसुद्धा पूजा करू शकता. हल्ली शोभिवंत वस्तू खूप बाजारामध्ये मिळतात, म्हणून मी हे सगळं आणून पूजेमध्ये वापरलेलं आहे.
तर इथे मी जे अलंकार आहेत देवीचे ते सुद्धा मी इथे लावून घेणार आहे. मुखवटा लावून घेतला आहे, नथ घातली आहे. त्यानंतर मंगळसूत्र वगैरे असं सगळं आपण घालून घेणार आहोत व्यवस्थितपणे. आणि असा कलश तयार करून घेतला की नंतरची जी आपली तयारी असते ती पटापटच होते आपल्याकडनं. तर इथे वेणी होती, ती वेणीसुद्धा मी माळून घेतलेली आहे. स्क्रीनवरती तुम्हाला जो मंत्र दिसतोय त्याचं उच्चारण सतत करत राहायचं आहे. शक्यतो घर स्वच्छ करून झाल्यानंतर घरामध्ये गुलाबजल किंवा गोमूत्र आपण शिंपडून घ्यायचं आहे. तर यावर्षी म्हणजे 2025 या साली 4 मार्गशीर्ष गुरुवार असणार आहेत. पहिला गुरुवार असणार आहे 27 नोव्हेंबर 2025, दुसरा गुरुवार असणार आहे 4 डिसेंबर 2025 या तारखेला, तिसरा गुरुवार असणार आहे 11 डिसेंबर 2025, तर चौथा गुरुवार असणार आहे 18 डिसेंबर 2025. तर आता बघा आपली ही कलशाची तयारी करून झालेली आहे. पाटावरती आपण आता असे तांदूळ घ्यायचे आहेत मुठभर, त्याला गोल करायचा आहे किंवा आपण कमळ काढून घ्यायचा आहे, स्वस्तिक काढून घ्यायचं आहे, जे तुम्हाला जमेल त्या पद्धतीने. आणि आपण जो कलश तयार केलेला आहे तो आपण इथे स्थापन करून घेणार आहोत. बघा ना किती सुंदर मोहक अशी आपल्या महालक्ष्मींची इथे स्थापना आपण केलेली आहे. हार वेणी घातलेली आहे बघा सुंदर असं. त्यानंतर आपण श्री गणेशांची स्थापना करून घेतलेली आहे, लक्ष्मी मातेच्या मूर्तीची स्थापना करून घेतलेली आहे. श्रीयंत्र ठेवून घ्यायचं आहे. तसंच आपल्याकडे महालक्ष्मी व्रताचं जे कथेचं पुस्तक असतं ते सुद्धा आपण इथे मांडून घेणार आहोत. देवीची आपण खण नारळ, वेणी, हळकुंड, खोबरे यांनी ओटी भरून घ्यायची आहे. तुम्हाला जसं जमेल त्या गुरुवारी तुम्ही ही ओटी एखाद्या सुवासिनीला भेटवायची आहे किंवा तिची ओटी भरायची आहे. उद्यापनाच्या दिवशी केलं तर उत्तमच, पण जर कोणाला मासिक धर्म वगैरे आधी माहीत असेल की येणार आहे तर तुम्ही हे ओटी आधी दुसऱ्या तिसऱ्या गुरुवारी भरली तरी सुद्धा चालते. तर त्यानंतर आपण स्थापना करून झाल्यानंतर हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. महालक्ष्मींना, श्री गणेशांना सगळ्यांची जशी आपण पूजा करतो त्या पद्धतीने करून घ्यायची आहे. गणपतींना दूर्वा, लाल फूल वाहून घ्यायचं. तसंच लक्ष्मी मातेची जी आपण मूर्ती ठेवलेली आहे असेल तर तुम्ही मांडा. जर तुमच्याकडे ह्या मूर्त्या नसतील तर तुम्ही सुपारी मांडून सुद्धा पूजा करू शकता. हे बघा इथे फळंसुद्धा 5 प्रकारची ठेवून घेतलेली आहेत. तसंच आपण इथे तुमच्याकडे जे नैवेद्याला अवेलेबल असेल ते तुम्ही इथे ठेवलं तरी चालतं. तसंच आपण धूप दीप इथे दाखवून घ्यायचं आहे. घंटीनाद करून आपण इथे अगरबत्ती धूप दाखवून घ्यायचा आहे. श्री गणेशांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तसंच सगळ्या जी आपण स्थापना केलेली आहे त्यांना हळद, कुंकू, अष्टगंध, अक्षदा वाहूनच आपण इथे पूजा पूर्ण करायची आहे. धूपदीप दाखवायचे आहे व्यवस्थित. तुम्ही बघू शकता पूजेमध्ये कशी मांडणी केलेली आहे, त्या पद्धतीने तुम्ही मांडणी करू शकता. या व्रतामध्ये खंड पाडायचा नाही आहे. एखाद्या गुरुवारी काही अडचण असेल तर ते व्रत दुसऱ्या एखाद्या व्यक्तीकडून करून घ्यावे, मात्र उपवास आपण स्वतः ठेवावा. या दिवशी कथाही ऐकायची आहे. व्रताच्या दिवशी केळी, फळे, दूध घेऊ शकता. संध्याकाळी पूजा करून कथा वाचन करायचं आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. ही अशी प्रत असते महालक्ष्मी व्रताच्या कथेची, त्याच्यामध्ये कथा असते, ती वाचावी. जर तुम्हाला त्या दिवशी पूजा जमत नसेल करायला, म्हणजे तुम्हाला मासिक धर्म असेल तर पूजा मांडून घ्यायची आहे दुसऱ्या व्यक्तीकडून, परंतु आपण कथा वाचन करायचं आहे आणि उपवास धरायचा आहे. पूजेच्या पाचही गुरुवारी आपण एकच नारळ वापरायचा आहे. तसंच तडा जाऊ नये म्हणून त्याला ओला करून किंवा ओल्या कपड्यामध्ये ठेवायचे आहे. कलशाखाली ठेवलेले तांदूळसुद्धा आपण डब्यामध्ये ठेवून पाचही गुरुवार तेच तांदूळ वापरले तरी चालतात. संध्याकाळचं कथा वाचन आणि आरती झाल्यानंतर नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे आणि हा नैवेद्य आपण एक गाईसाठी सुद्धा काढून ठेवायचा आहे आणि तो गाईला खाऊ घालायचा आहे. संध्याकाळी सगळ्यांनी पूर्ण फॅमिली मेंबर्सने हे मिष्टान्नाचं एकत्रपणे बसून भोजन करायचं आहे. गुरुवारची आपली पूजा करून झाली की दुसऱ्या दिवशी आपण कलशातील हे जे पाणी आहे ते तुळशीला आपण वाहायचे आहे. निर्माल्य असेल ते स्वच्छ पाण्यामध्ये विसर्जन करून टाकायचे आहे. पूजा करताना काही चूक झाली असेल तर चूक पोटात घे अशी आपण क्षमायाचना देवीकडे करायची आहे. कलश हलवण्याआधी आपण कलशावर अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत आणि कलशामध्ये थोडेसे पाणी आपण आपल्या घरामध्ये सुद्धा शिंपडून घ्यायचे आहे. त्यानंतर ते तुळशी वृंदावनाला विसर्जन करायचे आहे. या व्रताची कथा पद्यपुराणामध्ये आहे. देवीच्या कृपा प्रसादाने सुख, शांती, धनवृद्धी, वैभव, संतती प्राप्ती, संततीचे सुख तुम्हाला लाभो ही महालक्ष्मी चरणी आपण प्रार्थना करायची आहे. Margashirsh महिन्यातील गुरुवारची जी आपण पूजा मांडणी करतो ती अगदी साधी सोपी असते. अगदी तुम्हाला फूल वेणी नसेल, हार नसेल तरी नुसतं आपण साधं एखादं फूल वाहिलं तरी चालतं ह्या पूजेमध्ये. जर तुमच्याकडे लक्ष्मी मातेला सजवण्यासाठी वस्त्रालंकार नसतील तरीसुद्धा चालतात. तुम्ही साधी कलश मांडणी करून एखादं फूल वाहून आणि गोळा खोबऱ्याचा जर प्रसाद ठेवून सुद्धा ही पूजा मांडणी करू शकता. तीसुद्धा तेवढीच आपल्याला लाभदायक असते. तर ही अशी साध्या सोप्या पद्धतीने केलेली पूजा मांडणी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर या व्हिडिओमध्ये आपण Kalash sthapana कशी करायची, पूजा मांडणी कशी करायची आहे, तसेच यावर्षी किती गुरुवार आहेत, कोणत्या तारखेला आहेत, pujapath कसा करावा, नैवेद्य काय दाखवावा हे सुद्धा आपण सगळं पाहिलेलं आहे. संपूर्ण पूजाविधीसुद्धा आपण पाहिलेला आहे. तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक शेअर करा. शेअर केल्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त भाविकांपर्यंत पोहोचणार आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचे बटन नक्की दाबा. त्यामुळे तुम्हाला या चॅनलवरती येणारे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत. तर हा व्हिडिओ पाहण्यासाठी सगळ्यांचे धन्यवाद.